निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूम भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क नव्वद एकतीस पन्नास पन्नास माझी उमेदवारी एक तिसरा पर्याय म्हणून लोक जेव्हा बघायला लागतात तेव्हा तेच वाट बघतील की बाबा आता तिसरा पर्याय आला आणि जो ते ते हवा होता तो पर्याय आला ते चिन्ह काय लोक शोधून घेतील आणि राहिला प्रश्न की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचावं तर हो अगदी प्लॅन एकवर्ट ते आम्ही ते करत आहोत सोशल मीडियाची चांगली टीम त्याच्यामध्ये काम करणार आहे आपण सगळे पत्रकार बांधव हो। मला त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहात त्यामुळे चिन्ह पोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही पण हो लोकांनी जो पर्याय एक म्हणजे हे पण नको आणि हे पण नको जबरदस्ती कोणाकडे वोटिंग करायची किंवा मग मोठ्याला द्यायचं त्यापेक्षा एक सक्षम पर्याय आणि आपल्याला आपल्या विचारांना बटणार की लोक स्वतःहून त्याच्याकडे यायला वेळ लावणार नाही त्यामुळे मला तशी काही चिंता वाटते नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारांना बाळासाहेब थोरातांनी मदत केली होती त्यावेळेस आणि महाविकास आघाडीचा प्रचारही नाही केला केला किंवा मग कुठे सपोर्टही नाही केला असं आपल्याला दिसले आणि आत्ताही त्यांच्यावरती टीका होते की त्यावेळेस महाविकास आघाडीला मदत न करता पक्ष उमेदवाराचा प्रचार केला तसंच बाळासाहेब करतील असं वाटतं मी खरंच सांगते म्हणजे जेव्हा मी साहेबांना पत्र दिलं तेव्हा साहेबांनी स्पष्ट त्यामुळे मग एवढं स्पष्ट सगळं सांगितल्यावर तुम्ही असं म्हणणार असाल की मदत करतील वगैरे तर मला वाटत नाही तसं ते काही घडपणे बोलतील किंवा करतील असं मला वाटत नाही पण हो एवढंच मी सांगते की जी भूमिका मी घेतली आहे किंवा मी ती का घेतली हे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं त्यामुळे तसं काही ते करतील काय करतील हे मी आता तसं मी नाही सांगू शकत हे करतं तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे पण

कुठली पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात आपल्या माध्यमातून जर होत असेल तर तुम्ही काँग्रेसच्या सदस्य पदाचा राजीनामा दिला त्याचबरोबर आयोगाच्या सदस्य पदाचा राजीनामा दिला ताई काल भाऊसाहेब वक्तावे यांनी एक सभेमध्ये बोलताना असं बोललं की उत्कर्षताई रुपवते नाव न घेता बोलले ते परंतु उत्कर्षताई रुपवते जे उभ्या केल्या गेल्यात ह्या म्हणजे त्यांनी टिकाट केल्या पायाखालची वाळू सरकली किंवा

पण ज्या भूमिका तुम्ही मांडत आहात त्या तुम्ही सातत्याने इतक्या बदलल्या आहेत की तुम्ही आज जे बोलताय तुम्हाला एक वाटते की नाही त्यांनी बघून बघा म्हणजे पाच वर्ष आधी जेव्हा सहा सॉरी दहा वर्ष आली चौदामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब स्वतः संगंधनामध्ये आले त्यांनी गद्दार म्हणून त्यांचा उल्लेख केला आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतं की नाही ते गद्दार नाही म्हणजे असं काय झालं दहा वर्षात की त्यांनी सर्टिफिकेट लगेच द्यावं लागलं त्या दहा वर्षामध्ये दहा वेळा मुख्य तुम्ही सगळ्यात बघत नाही आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी बघितलं त्यामुळे माझ्यावरती अशी टीका वगैरे करण्याच्याऐवजी स्वतः तुम्ही काय करता याच्याकडे मला वाटतं बघावं ज्या तीन पक्षांना एकत्रित घेऊन आज तर मी नवीन कार्य करते हो तुम्छे सोग़े। तुम्छे सोग़े। तुम्छे थे थे तरी एवढे लोक माझ्यासोबत जोडले गेलेले तीन पक्ष तुमच्यासोबत आहेत दोन आमदार तुमच्यासोबत आहेत एवढी सहकारी यंत्रणा तुमच्यासोबत आहे तरी तुम्हाला जर वाटत असेल की कुठला तरी अमृती हातच मदत करत होता तर मग तुमच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी ती काम करताय आणि मी जो निर्णय घेतला तो मी एका रात्रीतून घेतलेला नाही मी वारंवारही सांगत होते महाविकास आघाडीला की तुमचा कॅन्डिडेट चुकलेला आहे चुकलेला आहे तुम्ही मागे घ्यायचं ते घेतला नाही त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आणि मला तो पर्याय बरोबर निर्णय घेतला बावसाहेबांना कुठेतरी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं क्रांतिकारी गोष्ट आहे कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं सर्वसमावेशक आहोत म्हणण्याचा अधिकार जर नाही तो पहिला होता जाहीरनाम्याबद्दलचा दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात पण आज महाराष्ट्र सरकार देशाचं राजकारण तुम्ही बघा जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते एवढाच फरक की बाकी पक्ष छुपा करताय आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून सांगतात आहेत की हो बाबा आम्ही या जातीचा उमेदवार त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करत आहेत ते त्यांच्या ऍक्शन्समध्ये दिसते अन् ते आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे जर सत्ता आली तर त्या गोष्टी जर झाल्या तर हे सगळे समाज घटक समावेशक एक काही काम आहे असं म्हणत कुठ असा पहिली गोष्ट म्हणजे ती तीन पिढ्यांचा काँग्रेसचा इतिहास आहे एखाद्याला पाडण्यासाठी किंवा एखाद्याची मतं खाण्यासाठी मी एवढा निर्णय गेली का मोठा हा प्रश्न सुज्ञ नागरिकांनी स्वतःच करावा म्हणजे जर मला त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी आढाय पहिली गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हारण्यासाठी निवडणूक लढतो ह्या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उत्तरलेलो आहोत त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतोबा तो पडतो मी जिंकणार आहे ह्या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये आहे आणि बी टीम वगैरे या गोष्टी आता ना खूप जुन्या झाल्या आहेत आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं कोण कोणाची बी टीम आहे आता विरोधकांनी नच वाटतं स्वतःही विचार करावा ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी सात ठिकाणी काँग्रेसला विंचारचा पाठिंबा दिलाय तो पाठिंबा काँग्रेसनी अजून नाही का म्हटले तर नका त्यांनी नाही दिला सुप्रिया ताई सुळे बारामतीचं इलेक्शन हे बीजेपीनी नॅशनल अजेंडा बनवलाय आहे आज बीजेपीचा प्रत्येक मंत्री त्या मतदारसंघात तिथे जर वंचित बहुजन आघाडी सुप्रियाताईंना पाठिंबा देत असेल तर तुम्ही कुठल्या प्रमाणाने याला भाजपचे गिफ्टी म्हणता त्यामुळे आता हे पुराने फॉर्म्युले झाले काहीतरी नवीन शोधा की ज्यांनी पब्लिक पण थोडी इम्प्रेस होईल माझ्या मागे मी जसं म्हटलं सुरुवातीला माझ्या मागे जनता आहे असेच मी समजून पुढे जात आहे महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षामध्ये म्हणजे मी त्या प्रक्रियेत होते म्हणून सांगते जेव्हा आपण कॅन्डिडेट म्हणून काम करतो तेव्हा सगळ्यांना आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन काम केलं पाहिजे निवडणूक सुरू व्हायच्या आधीच जर वाक्तोरे साहेब दहा ठिकाणी फिरताना हे म्हणतात की काँग्रेसचं अस्तित्वच नाही मतदारसंघात अशी स्टेटमेंट आहे त्यांची तुम्ही पत्रकारांनी बघितले असेल छापलेलं असेल तर मग त्या पक्षाच्या लोकांनी तुमच्यावर कसं काम करायचं हा पहिला नव्हता तुम्ही जेव्हा त्या पक्षामध्ये किंवा त्या आघाडीमध्ये एवढ्या सगळ्या पक्षांच्या सोबत काम करत असाल तर तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेतलं पाहिजे आणि सगळ्यांना सोडा तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या लोकांना कॉन्फिडन्स मध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं त्यांच्या मिटिंगामध्ये काय होतंय चप्पल फेक होते गाडीवरून होते तुम्ही स्वतः पत्रकार दाखवतात त्यामुळे कोणाच्याही ते हे करण्यापेक्षा कॅन्डिडेट म्हणून आपण सगळ्यांना टीम वर्कनी घेतलं पाहिजे हा माझं प्रामाणिक मला वाटतं त्यांना मारणारा एक मोठा वर्ग फक्त आपल्या पूर्ण महाराष्ट्र घेतात किंवा ते कोणाला सपोर्ट करतात जसं तुम्ही म्हणतो की ते अपक्ष आहेत त्यांचा प्रश्न आहे पण निश्चितच मला मी जसं म्हणलं की मी सगळ्यांनाच अप्रोच करणार आहे की माझी शेवटची संधी होती राजकीय या पुढे जर डिजिविटेशन संपल्यानंतर आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी त्यामुळे मला ज्यांना ज्यांना मिळून शक्य आहे जागाला पण मला भेटायचं तुम्ही त्यांना ते सांगणार की तुम्ही मदत करा ते करायचं की नाही ना त्यांचा निघायचं सागूर येते शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोड यामध्ये पंजाबी खाली सायनीज सह मराठ कोणस जेवण विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट ठरते खास आकर्षण या ठिकाणी उत्तम शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर